नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आता वाजलेत पाच. आता मी चहा घेते, या तुम्ही पण सगळेजण चहा घ्यायला. हे दुपारचे पाच वाजलेत, म्हणजे गुड इव्हनिंग. चहा प्यायला आहे सगळेजण. बघा ना, सारखे दवाखाने दवाखान्याचा आला एक कंटाळा. आता छोट्या मुलीचा फोन आला, मम्मी माझ्या दिराला घेऊन आम्ही पल्स हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. ते ना अंगावर सगळ्या रॅश आलेली आहे आणि त्याचं एकदम हे पण दुखतं, ताप पण जर कणकण आली त्याला आणि अंगात त्राण नाही आहे आणि सगळ्या अंगात रॅश आली आहे, त्याच्यामुळे हॉस्पिटलमध्ये तो रडतो आहे, त्याला घेऊन आलो आहे. तर डॉक्टरनी सगळं चेक केल्यानंतर सांगितलं आहे त्याला आहे डेंग्यू, त्याला लगेच ताबडतोब ॲडमिट करायला सांगितलं आहे. एकीकडे माझा नातू आजारी, त्याला ताप <laughs> आणि दुसरीकडे माझे छोट्या मुलीचे दीर, त्याचं अजून लग्न व्हायचं आहे आणि छोट्या मुलीला नाहीत, सासू सासरे नाही आहेत, फक्त सासूबाई आहेत आणि ती मोठी असल्यामुळे ज सगळी जबाबदारी तिच्यावर आहे. आता दिरा दिराला ॲडमिट करून सगळं खर्च पाण्याचं जाऊ द्या, पण सगळे डोक्याला टेन्शनच आहे ना. ती पहिला आजारी असायची, ती आहेच आहे म्हणा सध्या, चा चालूच आहे तिचं काही ना काही काही ना काही. आणि बघा तिचं दीर आता आजारी पडलं आहे, तिला लगेच ताबडतोब ॲडमिट करायला सांगितलं आहे, ॲडमिट केलेलं आहे. आता त्याचे अजून रिपोर्ट यायचे आहेत, दोन तासाने येतील. आणि माझे मिस्टर गेलेत मुंबईला, तर ते आता स्टेशनवर उतरलेत, ते येतीलच थोड्या वेळाने, अर्धा तासात पंधरा वीस मिनटांनी म्हटले तर चालेल. आता येतील ते अर्ध्या तासाने आले की मग मी त्यांना घेऊन जाईन, मिस्टरांना घेऊन जाईन जाईन दवाखान्यामध्ये, कंडिशन काय आहे ते बघून येऊ. त्या त्यामुळे छोट्या मुलीला म्हटलं आता तो आमच्याकडेच ये, कारण का हॉस्पिटलमध्ये तिच्या धीरासोबत तिच्या मिस्टरांना राहावं लागेल, कोणतरी एक जण लागेल ना आता. म्हणून म्हटलं तू पण तू इकडेच ये आता. त्याच्यामुळे आता आम्ही जाऊ थोड्या वेळाने, बघू काय. एक झाले की एक, एक झाले की एक, चा सारखं चालूच आहे दवाखाने आणि काही ना काही समस्या चालूच आहेत. इतकं आजारी पण हे न ते, कंटाळा आला आहे खरं. काय करणार, पण माणसाचं शरीर काय, माणूस काय मुद्दाम करत नाही, शरीराने पण साथ तेवढी दिली पाहिजे. आणि सगळीकडे आता साथ चालू आहेत, पाऊस पडून गेल्यामुळे सगळीकडे साथ चालू आहे. ताप, थंडी, ताप, डेंग्यू, चिकनगुनिया, काही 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 चालूच आहे. मिस्टर आले मुंबईवरनं आणि ते घरात आणि मी लगेच घराच्या बाहेर पडले, का तर विरांश ना खूप तापाने फणफणला होता, पुन्हा पुन्हा त्याला ताप आला होता. मुलीचा फोन आला आणि मग मी लगेच गेले आणि हे आल्यानंतर आंघोळ केली यांनी आणि हे पण माझ्या मागेच आले, का तर त्याला तो तापला होता खूप.
आत्ता मी तिकडून आले आणि हे बघा आता मी कुकर लावते, स्वयंपाक करते. आहे तशा अवतारात गेली होती. हे बघा आता कुकर लावते, स्वयंपाक करायचा आहे आणि कुकर लावते. स्वयंपाक करून ना मुलीच्या दिराला ब बघायला जायचं आहे ना, तर आता हे येतील, थोडे बाहेर गेलेत कामासाठी, येतीलच पाच दहा मिनटात. मग आम्ही दोघं पण जाऊ. स्वयंपाक झाला आहे माझा. सासूबाईंना मी जेवायला वाढले आहेत. हे बघा, हे बघा सासूबाई बसलेत जेवायला आणि हे बसलेत तर काम करून आल्या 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 आंघोळ केली, फ्रेश होऊन विराजकडे आले आणि विराजकडनं येऊन आता इथं बसलेत त्यांचं काम करून. ते आज दमलेले आहेत, सकाळी लवकर उठून लवकर गेलेले आहेत मुंबईला, तरी पण आता दवाखान्यात जावंच लागेल आम्हाला. तर आम्ही दोघंही दवाखान्यात जाऊन येतो. सासूबाईंचं जेवण झाले की आम्ही दवाखान्यात जाऊन येतो, कारण का दवाखान्यात गेले की एक तास तरी जाईल आणि सासूबाईंना मग उशीर होईल, त्यांना बी पीची गोळी आहे संध्याकाळची, त्याच्यामुळे मग सासूबाईंचं जेवण झाले की आम्ही जाऊ. थोडं उशीर झालं तर आम्हाला चालतं. अशा प्रकारे बघा दवाखाने चालू आहेत. तर आता सासूबाईंचं झालं जेवण, आता आम्ही निघतो, दवाखान्यात जाऊन येतो. चला आता आम्ही दवाखान्यात जाऊन येतो. आता लिफ्ट यायची अजून. काय घ्यायचं? लायसन घ्या, नाहीतर पकडतील पुन्हा. दुष्काळात तेरावा महिना. लायसन घ्यायला थांबलं, लायसन घ्यायला ते. लिफ्ट आली, मी लिफ्ट थांबून धरली बघा. लिफ्ट म्हटलं थांबून धरली नेण्यासाठी. या चला चला आम्ही चाललो आता दोघं पण दवाखान्यात. दवाखाने काय आमचं पाठलाग सोडत नाहीत. <laughs> मग काय करावं आता. निघालो दवाखान्यात आता. चालू ठेवून दवाखान्यात निघालो ते बघा. आठ वाजले आता.
मुलीच्या बिल्डिंगमध्ये आलो. आता डबा घेऊन जाऊ आम्ही पेशंटला. यो हो ना. हा, मुलीच्या बिल्डिंगमध्ये आलो होत. आता तिच्या दिराला डबा घेऊन जायचं आहे. ती म्हणली मम्मी घेऊन जाताल का? म्हणलं चला ठीक आहे, कारण का हेलपाटा वाचेल तिचा पण. लिफ्ट, आता लिफ्टने जावं लागेल. सहाव्या मजल्यावर राहते ना. का लिफ्ट येईल खाली. आता लिफ्टसाठी थांबलोत आम्ही. फेसबुकला टाकत होते मी आता. चला, आज हे पण दमलेले तरी पण आता यांना घेऊन चालले, पर्यायच नाही ना. एकीकडे पिल्लू आमचा आजारी विरांश, मनच लागत नाही तर काय करायचं आता. आलं बघा सहावा मजला. हे बघा आम्ही आलोत घरी मुलीच्या.
आपले असते ना.
हे बघा छानपैकी पडदे लावलेत. माया कधी लावले का पडदे? आता ते हो छान दिसतात आता बघा.
छान झालं आता ते व्हाईट ह्याच्यावर ना, मॉर्निंग ग्लोवर आहे ना, पिंक कलर खूप छान हे होतो.
हो किती मस्त दिसतात, कलर छान दिसतो पिंक नाही का? आणि आणि सूट झाले पडदे, किती सुंदर बसवलेत आणि छान सूट झालेत घराला.
अरे होल मारला, दीड हजार रुपये घेतले त्यांनी, कुठून गेले पोराला लावायला. ए दीड हजार
एक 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 ह्यांचं काम, घराचं काम चालू आहे.
काय वरचं होतं फक्त खाली त्याला जुळवायचं होतं फक्त.
काय तर आवरणं नाहीच होत ना. आता बेडरूम सुद्धा तिने बेडरूममध्ये सुद्धा त्या दिवशी पसारा होता बघा. बघा आता सुद्धा बे आता बेडरूम व्यवस्थित लावलेली आहे. काय करणार ना, कामामुळे, कामाच्या अभावी नाही होत मुलींना काम करणं, पुन्हा हे घरचं आवरणं. एक तर तिची तब्येत नव्हती बरी, तरीसुद्धा हे बघा छान बसवलेत आता. आता छान वाटतं. बेडरूम पण छान दिसते आता. घर पण पाण्याचं हे चालू आहे बसवणं. टिफिन घेऊन निघालो होतं आता मुलीच्या घरून. साडेआठ वाजलेत बघा आता. डब्बा भाकऱ्या केलं तर सांडायचा डबा.
अरे इधर भी क्या तुम?
आम्ही निघालो होतो रस्त्याने आता बघा साडेआठ वाजले, साडेआठ वाजून गेलेत जवळजवळ. बघा लॅबमध्ये रिपोर्ट घेण्यासाठी थांबलेत. प्रतीक आणि हे लॅबमध्ये रिपोर्ट घ्यायचं म्हणून थांबलेले आहेत. तर आम्ही आता निघालो दवाखान्यातनं, घरी निघालो. नऊ सव्वा नऊ तर झालेतच, सव्वा नऊ. बघा रिपोर्ट आलेले दिसते. काय रिपोर्ट आले कोणास ठाऊक. आता घरी पोचतोय आम्ही. चला तो भेटूया नवीन अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.